1623च्या आसपासच मुघल साम्राज्यात पण गडबड सुरू झाली. शहाजादा शहाजहान त्याने चक्क बाप म्हणजे बादशाह जहांगीर याच्या विरुद्धच बंड पुकारलं. आणि या बंडाचे परिणाम थेट महाराष्ट्रात दिसले, कारण शहाजहान आला दक्षिणेत आणि इथे परिस्थिती अजूनच म्हणजे काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीची झाली. विजापूरचा आदिलशहा, त्याने खरं तर शेजारच्या निजामाला मदत करायला हवी होती, पण नाही, त्यानं संधी साधली आणि तो जाऊन मिळाला मुघलांना. आता निजामशाही अक्षरशः एकाकी पडली. तिच्यावर आता मुघल आणि आदिलशाही यांचं एकत्र आक्रमण होणार होतं. आणि इथे गोष्ट अजून रंजक होते, पण तितकीच दुर्दैवीसुद्धा. निजामशाहीचं अस्तित्वच आता धोक्यात आलं होतं. मग तिला वाचवायला कोण पुढे आलं? तर आपलेच मराठा सरदार शहाजीराजे भोसले होते. त्यांचे बंधू शरीफजी राजे, विठोजी राजांचे पुत्र होते. हंबीरराव चव्हाण, मुधोजी नाईक निंबाळकर, विठोजी काटे, नृसिंहपंत पिंगळे अशी अनेक मंडळी. हे सगळे मराठे सरदार मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली निजामशाहीसाठी लढायला एकत्र आले. म्हणजे निजामशाही टिकणार होती ती मराठ्यांच्या जीवावर, त्यांच्या रक्तावर. पण लढाई कोणाविरुद्ध होती? तर समोर होत्या मुघल आणि आदिलशाही फौजा एकत्र आलेल्या. आणि त्या फौजेत कोण होतं माहितीये? नुकतेच मुघलांना जाऊन मिळालेले लखुजी जाधवराव.